Tata auto cam Autoscope system limited यांच्या सी सी आर फंडातून हा आज अ, जयपूर फूट कॅलिपर व्हीलचेअर कुबडे वाटप कार्यक्रमाचा कार्यक्रम आज इथं खुलेला आहे. आणि हा कार्यक्रम जालिंदर भाऊ दिवेकर यांनी बऱ्याच अ, दिवसापासून अ, गरजू लोकांशी संपर्क साधला, कोणाकोणाला कशी काय काय गरज आहे त्यांची गरज लक्षात अ, घेऊन पुढं त्यांनी ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, द- दगडूशेठ हलवाई गणपती असो किंवा इतर महावीर अ, या असो किंवा इतर शा- काही कंपनी आहेत सी सी आर फंडातून, यांच्यातून ते महावीर विकलांग स- महासंस्था समिती, जयपूर फूट पुरवते यांच्याशी संपर्क साधून अ, ज्यांना जयपूर फूट हवं आहे, ज्यांना कॅलिपर हवं आहे, ज्यांना व्हीलचेअर हवं आहे, कुणाला कानातल्या मशीननी हवेत, या सर्व साधने त्या त्या गरजू लोकांपर्यंत गरजू लोकांना मिळवून दिल्या. त्याबद्दल मी जालिंदर भाऊ त्यांच्यासोबत जे जे कोणी असतील, मला तर नावं सांगता येणार नाही, जालिंदर भाऊला मदत करणारे अजून कोण, या सर्वांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. तुमचं काम खूपच चांगलं आहे, तुम्ही दिव्यांगांची गरज पूर्ण करता, त्याबद्दल तुमचं खरंच मला खूप कौतुक वाटतं. एवढ्या मोठ्या लोकांना एवढ्या ग्रामीण भागातून इतक्या लांब जवळजवळ सव्वाशे दीडशे किलोमीटरवर घेऊन आणलं आणि त्यांना अं, त्यांना ज्या वस्तूची गरज आहे, ज्या कृत्रिम अवयव साधनांची गरज आहे ती मिळवून दे- दिलेली आहे. अशाच आपण सर्वजणांनी एकजुटीने अं, जालिंदर भाऊ आपल्या प्रहार संघटनेच्या सर्वांच्या मागे एकजुटीने राहून आपल्याला ज्या काही शासनाच्या, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या, ग्रामपंचायत, नगरपरिषदेच्या ज्या योजना आहेत त्या आपल्या हक योजनांचा लाभ मिळवून घ्यायचा आहे संवेदनशील मार्गाने. त्यासाठी आपली एकजूट फार महत्त्वाची आहे. सर्वांनी एकजुटीने एकत्र येऊन काम करून आपले ज्या अ, शासनाने आपल्याला योजना दिल्या त्याचा लाभ घ्यायचा. दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा या कायद्याने आपल्याला जे अधिकार दिले ते अधिकार आपल्याला मिळवायचा आहे. त्याचबरोबर कुणाला कसल्याही प्रकारची अडचण आली तरी जालिंदर भाऊ असो किंवा आपले इतर लोक असतील त्यांच्याशी संपर्क साधून आपण आपल्या आवश्यक आपल्याला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या त्या गरज पूर्ण करा. म्हणजे थोडक्यात कोणाचा घरकुलचा प्रश्न असेल, आज तुम्हाला हे एक सांगायचं, काल कलेक्टर साहेबांबरोबर माझी मिटिंग झाली. कलेक्टर साहेबांनी जे जालिंदर गोखर समाज कल्याण अधिकारी यांना, जिल्हा परिषदचे समाज कल्याण अधिकारी यांना बोलून घेतलं होतं आणि आपल्याला प्रस्ताव आहे ना त्यांना सांगितले होते की ग्रामीण भागात ज्या लोकांना घर नाही आहे, ज्यांना घर नाही आणि स्वतःची जागा नाही आहे, अशा लोकांनी आपल्या अ, काय म्हणतात ते, जालिंदर भाऊकडे तुम्ही तुमचं नाव अ, नाव जमा करा. त्या तुमच्याबरोबर तुमच्याकडे जे काय कागदपत्र आहे, आधार आधार कार्ड, दिव्यांग अ, जसं प्रमाणपत्र, U D I D card, या जी काही आवश्यक जी कागदपत्र असतात योजनेचा लाभ घेण्यासाठी ती जालिंदर भाऊकडे जमा करा. कारण मग आपण आठ दिवसांनी ते अ, एकत्रित ते सेंटर सर्व अ, सर्वांचा जागा मागणीचा प्रस्ताव जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्याकडे साजरा करू आणि तुम्हाला दोन महिन्यात ज्याला घर नाही, घरकुल नाही, ते मिळून द्यायचा शब्द मी देतो तुम्हाला. लक्षात घ्या, ज्यांना घर नाही, हक्काचं घर, जागा नसल्याला सुद्धा त्या जागा मिळणार आहे. त्यामुळे फक्त सर्वांनी जालिंदर भाऊच्या जे जे संपर्कात आहे त्यांनी जालिंदर भाऊच्या संपर्कात राहून ते आपली कागदपत्रे जालिंदर भाऊकडं कोकणार यांच्याकडं जमा करावी. बाकीच्या ते मंजूर करायची जबाबदारी माझी राहील. आणि जिल्हा परिषदचा कुणाला निर्वाह भत्ता नसेल किंवा अजून काही ज- योजना आहेत, कुठली ग्रामपंचायत देत नसेल, तेही मला अ, सांगावं. कुठली ग्रामपंचायत फक्त अडीच टक्केच देते, पाच टक्के मधला अडीच टक्के देत नाही. आणि अशा कुठल्या ग्रामपंचायत आहे की बुवा तीन चार वर्षापासून फक्त अडीच टक्केच निधी वाटप केला आणि अडीच टक्के निधी सार्वजनिक कामासाठी खर्च करायचा म्हणून त्यांनी तो खर्च केला नाही, ते सुद्धा मला सांगा. मी त्या ग्रामपंचायतीला सुद्धा पूर्ण निधी तुम्हाला राहिलेला अ, देण्यासाठी अ, सांगेल, म्हणजे तो तुम्हाला मिळूनच देईल. आज अ, जालिंदर भाऊनी कोपनर यांनी मला आज इथं बोलावलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आज राज्याध्यक्ष झाल्याबद्दल तुम्ही सर्वांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.